शिंदे गटाचे मंत्री अब्दुल सत्तार यांच्या वाढदिवसानिमित्ताने नृत्यांगना गौतमी पाटील हिच्या कार्यक्रमाचे बुधवारी सिल्लोड येथे आयोजन करण्यात आले होते. यावेळी काही युवकांनी हल्लाबाजी केल्यामुळे संतापलेल्या अब्दुल सत्तार यांनी पोलिसांना लाठीचार्ज करण्याचे आदेश दिले आहेत.
शिवाय कार्यक्रमात गोंधळ घालणाऱ्या लोकांना कुत्र्यासारखं मारा, त्यांचं कंबर मोडा, 1000 पोलिसांचा बंदोबस्त असून 50,000 लोकांना मारायला काय हरकत आहे, इतकं मारा की हड्ड्या तुटल्या पाहिजे, असे सत्तार म्हणाले. संबंधित व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. गौतमी पाटील हिच्या लावणीचा कार्यक्रम सुरू झाल्यानंतर समोर बसलेल्या काही युवकांनी हुल्लडबाजी करून सुरू केली. त्यामुळे कार्यक्रम थांबवावा लागला. त्यामुळे संतापलेल्या अब्दुल सत्तार माईक घेऊन थेट स्टेजवर पोहोचले. त्यांनी पोलिसांना हुल्लडबाजी करणाऱ्या तरुणांना आवर घालण्याच्या सूचना दिल्या. मात्र काही युवक ऐकायला तयार नव्हते. मग काय, सत्तार यांचा पारा आणखीनच चढला. सत्तार यांनी पोलिसांना थेट लाठीचार्ज करून हुल्लडबाजी करणाऱ्यांना जेलमध्ये टाकण्याच्या सूचना दिल्या. सत्तार यांनी आदेश देताच बंदोबस्तासाठी उपस्थित असलेल्या पोलिसांनी थेट समोर बसलेल्यांवर लाठीचार्ज सुरू केला. पोलिसांकडून लाठीचार्ज होताच एकच खळबळ उडाली होती. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.
फक्त नाटक करणारे काही लोक मला दिसतात. ते जे करू लागले नाटक हे मला पूर्ण दिसतोय. कुठून आलेले, कोणी पाठवलेले, कशासाठी पाठवलेले आहे, यांचा जरा समाचार तुम्ही जरा लॉकअप मध्ये घेतला तर 2 मिनिटात सरळ होतील. मला माहित आहे, माझा तालुका आहे, माझा मतदारसंघ आहे, परंतु नौटंकी लोक जे आहेत ते फक्त नाटक करतात. त्यांना कुत्र्यासारख्या मारा. जे गद्दार असल, जे प्रोग्राम मध्ये फक्त धिंगाणा घालण्यासाठी येणार आहे. खाली बसा, अरे खाली बसा. हे पुढचे मारा त्यांना 2-4 आणि घ्या लॉकअप मध्ये पाठीमागं. 2 मिनिटात सरळ होतात. हे तुम्ही बसा, हे बी बसवा, हे नाही काढा, यांना एक चांगला टोला द्या, 2 मिनिटात सरळ होतात. मला माहिती आहे माझ्या मतदारसंघ आहे, परंतु काही शिकवलेले पोपटे आले असल तर त्या कंबळ मोडल्याशिवाय राहणार नाही आमचे लोक. अरे खाली.